जाणीवपूर्वक आम्ही दुर्लक्ष केलं, कारण 14 आमदार असताना आपण अधिक 15वा तिथं जाऊ नये अशा भावनेतूनही दुर्लक्ष झालं. काय वरच्या सभागृहातच ज्याची 25% आम्ही पाहतोय आमदारकी शिक्षण विभागाची आहे, एकूण आमदाराच्या एकूण सभागृहाच्या 25% हिस्सा हा शिक्षक आमदारांचा आहे. आणि असं असताना सुद्धा मी सहज आम्ही पडल्यानंतर बऱ्याच संघटना माझ्याकडे आल्या, म्हणजे तुम्ही आता याच्यात उभं राहा. आणि मग यांनी जो फाडे जे काही निवेदन घेऊन आले, म्हणजे पाठिंबा देत होते, उभे राहत होते, पण तक्रारीचं निवेदन घेऊन येत होते. आणि मग मी ते सगळं वाचत पाहिलं तर एकही निवेदन 2-3 मागणीचं नव्हतं, 15-20 मागणीचं. आणि मग ते वाचता वाचता मी VJNT आश्रमशाळेचं निवेदन अलग, शिक्षकांचं, त्यांचे अजून पगार झाले नाही, 3 महिने झाले, आदिवासीवाल्यांचं वेगळं, SC वाल्यांचं वेगळं, बरं एवढे शिक्षकाचे प्रकार आहे, एवढे तर झाडाचे किंवा फुलं झाडाचे प्रकार नसेल, म्हणजे एवढे प्रकार करून ठेवले ह्या 50-75व्या वर्षामध्ये. म्हणजे शिक्षक एक म्हणून काय, मग विनाअनुदानित आहे, 40% वेगळा आहे, काही म्हणतात आमचं 60% आम्ही वेगळे आहोत, बच्चू याला 20% भेटला हा वेगळा आहे. ते एवढे गुंतागुंतीचा विषय करून ठेवला. सहज रात्रभर विचार केला, म्हटलं एवढे 14 शिक्षक असताना एवढ्या समस्या आहे, तर मी एका तलाट्याला विचारलं तुमच्या काही संघटना आहे, तुमचे काय निवेदन आहे? म्हणजे आमचं सध्या बरं आहे. म्हटलं आमचं सध्या बरं आहे असं म्हणणारे महसूल संघटनेचा अध्यक्ष मला भेटला आणि त्याला मी फोन करून विचारलं, म्हटलं मग इथं काय पाणी मुरलं? नाही, इथं तर समस्याच राहिली पाहिजे, 14 शिक्षक आमदार तिथं आहे, जिथं आमदार जास्त आहे त्याच्या समस्या जास्त आहे, आणि जिथं आमदारच नाही, त्यांचं कोणी बोलतच नाही, तिथं मात्र समस्या फार कमी आहे. म्हणजे आपण असं समजावं का राजस्थानमध्ये जायचं तिथं पाणी जास्त लागलं आणि नेमकं पश्चिम महाराष्ट्रात पाण्याची टंचाई वाढली. एकंदरीत आपण जर पाहिलं तर याचं सगळं संशोधन चिंतन मंथन जर केलं तर एवढ्या संघटना आहे, जेवढे शिक्षकाचे प्रकार आहेत तेवढ्या संघटना पण आहेत. आणि मग या संघटना नेमक्या निवडणुकीच्या काळात उभ्या राहतात आणि निवडणूक झाली तर धीरे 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 त्या बरोबर व्यवस्थित आपापल्या घरी बसून जातात. पण निवडणुकीनंतर मग इतक्या संघटना असते, बरं जातीवर संघटना, जातीनिहाय संघटना आहे शिक्षकांच्या. ह्या एक एकंदरीत जर स्थिती पाहिली तर एवढ्या सगळ्या संघटना झाल्यानंतर सुद्धा आणि मग ही अवस्था का निर्माण झाली? म्हणजे ज्यांना सगळ्यांना शिकवलं आहे, आणि शिक्षक असा आहे का विद्यार्थी जसा माणूस मरेपर्यंत विद्यार्थी राहतं तसा मरेपर्यंत शिक्षकही राहतं, शेवटपर्यंत तो कोणाला ना कोणाला शिकवतच राहतं. आणि जे सगळे राज्य करते ज्याच्या हातून शिकलेले असतं त्या शिक्षकाची जर अशी अवस्था आहे तर मला वाटते याच्यासारखी गंभीर गोष्ट नाही आहे. आत्ता जो 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे, मला आत्ता बसल्या बसल्या आठवलं का सावित्रीबाई फुलेनं 7 शिक्षकी शाळा सुरू केली होती, 7 विद्यार्थ्यांची आणि 2 शिक्षिका होत्या. म्हणजे आतापेक्षा ते बरं, कारण 7 विद्यार्थी आले, फातिमासह सावित्रीबाई शिक्षक होती आणि आता 20 शिवाय शिक्षकच भेटत नाही. पुन्हा सावित्री सरकारच्या दारासमोर उभी करण्याची वेळ खऱ्या अर्थानं आता आपल्यावर आलेली आहे. या शब्दात त्यांना सांगावं लागेल का सावित्री 7 विद्यार्थ्यांसाठी 2 शिक्षिका उभ्या करत होत्या, त्या 1900 आम्ही पाहतो इथून 200-300 वर्षाचा काळ होता आणि आता तुम्ही म्हणता 220 विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुम्हाला शिक्षक भेटत नाही, भेटला तर म्हणजे अशी वाईट परिस्थिती आहे. एका मुख्याध्यापकाने सांगितलं आम्हाला शिक्षक भेटला पण तो गणिताचा आहे, मराठीचा भेटला नाही. म्हणजे जो शिक्षक पाहिजे तो भेटलाच नाही आणि मग त्या एका शिक्षकानं ह्या सगळे विषय तिथं शिकवले पाहिजे. कधी कधी नवल वाटतं का पैसा जाते कुठं बजेटमधला. या बजेटमध्ये आम्ही जे काही आम्ही तुमच्या आमच्या माध्यमातून ते बजेट भरतो, जे आम्ही बजेट निर्माण करतो ते काही सरकार निर्माण करत नाही, ते आम्ही निर्माण करतोय बजेट. म्हणजे बजेटचे निर्माते आम्ही आहोत. पण आपण पाहतोय का यामध्ये सरकारचं सरळ सरळ धोरण असं आहे का तिजोरीचा वरचा भाग थोडा हलका करायचा आणि मग तो BNC बजेटमधला बांधकाम विभागाचा हलका नाही करायचा, जलसंपदामधला हलका नाही करायचा, जलसंधारणमधला हलका करायचा नाही, नगरपालिकेचे विविध कॉन्क्रीटच्या रस्त्याचे कामाचा तो हलका करायचा नाही है. जहाँ कमीशन मिलता है वो कुछ कम नहीं करने का है, जहाँ कमीशन नहीं मिलता है वहां कम करने का है. 60,000 कोटीचा बुलेट ट्रेन आपण पाहतोय, आम्ही नागपूरला बांधतोय, त्याच्यातले किती लोक अजून 10 वर्ष वाहतूक करत हे नितीन गडकरींना आम्ही जेव्हा हिशोब देईल तेव्हा खरे जर नितीन गडकरी असं तर ते पाडायला लावून अशी अवस्था आहे. म्हणजे आम्ही 60,000 कोटी हे 2 ते 6 वर्षात खर्च होतं आणि शिक्षणासाठी 60,000 कोटी खर्च करायला 20 वर्ष लागत आहे.
लक्षात घ्या का सरकारच्या डोक्यात शिक्षण आहे का कॉन्क्रीटचे रस्ते आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही आम्ही थोडंसं अभ्यास करणं गरजेचं आहे. जेवढं विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी आम्ही जेवढा अभ्यास करतो, आता त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास सरकार काय करते याच्यावर शिक्षकांना करण्याची गरज आहे. म्हणजे तुम्ही इकडे शाळेत शिकवत राहत असताना तुमची शिकवता शिकवता त्या शाळेतली नोकरी गायब होणार आहे, शिकवता शिकवता गायब होणार आहे. कारण तुम्ही शिकवण्यात मग्न राहणार आणि एकूण शासन निर्णय कधी, मी तर पाहतो, मी सगळी माहिती घेतली, एका वर्षात शिक्षण विभागाचे 350 शासन निर्णय निघाले. म्हणजे मी वाचताना एका पहिला शासन निर्णय रद्द करण्यासाठी दुसरा काढला आणि दुसरा रद्द करण्यासाठी तिसरा काढला आणि आता चौथा काढला. हे एवढी वाईट अवस्था आहे, तरी सुद्धा आम्ही त्या सभागृहामध्ये या सगळ्या गोष्टीची बीटी देशमुख नंतर कोणीही चिरफाड केलेली दिसत नाही. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. मग आपण पाहतोय का जर शिक्षण महत्वाचं असेल तर राईट टू एज्युकेशनचा कायदा आम्ही पाहतोय एका इकडे अंमलबजावणी म्हणून करायला लावायचा आणि दुसऱ्या इकडे असं म्हणायचं का संख्या नाही म्हणून शिक्षण भेटत नाही, तर मग राईट टू एज्युकेशन राहिलं कुठं? तुम्ही तुमच्या कायद्याचंच उल्लंघन करत असाल तर आम्ही सांगतोय कायद्यानं जर सरकार वागत नसेल तर बच्चू कडू अजून जिवंत आहे. आम्ही ही कायद्याची थापड तुमच्या मस्तकात मारल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र खरं आहे. कारण जर अशा पद्धतीनं जर आमच्या गावखेड्यातल्या विद्यार्थ्याचं शिक्षण बेकार करत असाल, त्याच्याकडे येणारं नॉलेज ज्ञान जर तुम्ही थांबवत असाल तर आम्ही पाहतोय लढाई प्रहार सोबत आहे, लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये चांगलं व्यवस्थित षडयंत्र आहे, ते धीरे धीरे तुम्हाला लक्षात येईल. एक तर पहिली गोष्ट, तुम्हाला पगार देणं म्हणजे भार समजतं गव्हर्नमेंट, सरकार भार समजतं, कारण त्यांच्या डोक्यात जो भूत आहे का हे शिकवतच नाही. अनुदानित शिक्षक किंवा विनाअनुदानित शिक्षक हा शिकवतच नाही. तो असं म्हणतो का कॉन्व्हेंटमध्ये शिकणारा विद्यार्थी शिकवणारा शिक्षक हा शिकवत, तुम्ही शिकवत नाही. ही जी धारणा झालेली आहे हे पहिले सरकारच्या डोक्यातून काढावं लागणार आहे. त्याच्यासमोर आज अभय बंग सारखा एक आम्ही पाहतोय 40 किलोचा आमदार शिक्षकावर बोलतं का? कारण त्यानं हे सिद्ध करून दाखवलं का हे 14 आमदार तुमच्या बाजूने बोलत नाही म्हणून मी तुमच्या विरोधात बोलून निवडून येऊ शकतो. हे जे गणित आहे हे समजून घ्या, हे फार महत्वाचं आहे. याचं थोडं व्यवस्थित जर आम्ही चिंतन मंथन केलं तर अभय बंग तुमच्या विरोधात बोलून निवडून येतं आणि तुमच्या बाजूनं न बोलणारे सुद्धा तुम्ही त्याला निवडून देताय. हे 14 शिक्षकातला एकही शिक्षक आमदार अभय बंगबद्दल मला वाटते बोलला असन, पण तो कोणत्या भाषेत बोलला हा फार महत्वाचा आहे. आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये मी हे मान्य केलं पाहिजे का शिक्षणाची धार कमी होण्याचं कारण फक्त एक शिक्षक राहू शकत नाही, तर तो पालकही आहे. शिक्षक जेवढा जबाबदार आहे तेवढा पालक आहे, त्या गावातलं जे प्रतिनिधी आहे सरकारही आहे. कारण आम्ही पाहतोय का आमच्या गावातल्या सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सरपंचाचं पोरगं कुठं शिकते हो? महाराष्ट्रामध्ये एकंदरीत जर विचार केला तर एका आमदाराचं पोरग आम्ही पाहतोय जिल्हा परिषद नगरपालिकेमध्ये शिकलं नाही, याला जबाबदार आम्ही धरत नाही का? आम्ही आमच्याच यंत्रणेवर व्यवस्थेवर विश्वास ठेवत नसल तर मग ही व्यवस्था दुरुस्त होईल कशी? अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतंय. तुम्ही शिक्षकावर एक बोट दाखवत असाल तर उरलेले 4 बोटं तुमच्या थोबाडात येणारच आहे, तुम्हाला ते लागणारच आहे, दाखवाच लागणार आहे, हे कणखरपणे सांगता आलं पाहिजे. आणि जर आज आम्ही पाहतोय का हे अनुदानित शाळा बंद करण्यासाठी म्हणजे अर्थातच ते बजेट कमी करण्याचं काम सरकारनं फार व्यवस्थित तुमच्या या शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांना व्यवस्थित सांगितलं का एवढ्या शाळा कमी झाल्या म्हणजे एवढे शिक्षक कमी होईल, एवढे शिक्षक कमी झाले म्हणजे एवढं बजेट कमी त्याच्यावर द्यावं लागेल. पहिलेच आम्ही पाहतोय का बजेटच्या 7,000 कोटीमध्ये आम्हाला बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे, तर गेल्या 10-15 वर्षापासून आम्ही सुद्धा राज्यमंत्री असताना पाहिलोय फक्त 2,000 कोटी बजेट ठेवलं, 2,000 कोटी म्हणजे आम्ही इथून अजूनही तिथं 5,000 कोटी रुपये आम्ही शिक्षणावर अजूनही खर्च करत नाही, तो केला पाहिजे असं मी म्हणत नाही. एकंदरीत कायद्याच्या तरतुदीमध्ये शिक्षणावर किती खर्च केला पाहिजे त्या अंतर्गत किमान 7,000 करोड रुपये वर्षाचे खर्च केले पाहिजे. सरकार 2 करोडच्या वरती सुद्धा खर्च करू शकत नाही. मला वाटतं आजही मागच्या वर्षीचा खर्च हा अजूनही आपण पाहतोय फक्त 88% आहे, म्हणजे तिथे कटौती आहे. आणि मग यावर आम्ही कधीही त्याच्यावर चर्चा करत नाही किंवा आमचे जे 14 आमदार आहेत ते तुटून पडत नाही, कारण ते पक्षाचे गुलाम आहे, त्याच्यावर पक्षाचा बळगा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून मतदानाचा अधिकार दिला. त्याचं कारण असं होतं का एकतर चांगलं काम झालं म्हणजे तो आनंदानं ते बटन दाबलं पाहिजे, आनंद होऊन, खुश होऊन. कारण मतदानावर मतदान हे प्रतिक्रिया आहे, हे अभिप्राय आहे का तू कसा आहे, तुला का मत मारायचं, हा अभिप्राय आहे. आणि तो अभिप्राय, तो प्रतिक्रिया आम्ही त्या मतदानातून दाखवली पाहिजे. आणि म्हणून जास्त चांगलं झालं असेल तर आनंद व्यक्त कर मतदानातून, आणि वाईट झालं असेल तर संताप व्यक्त कर. पण 50-60 वर्षाच्या इतिहासामध्ये आम्ही पाहतो ना आनंद व्यक्त होत, ना आम्ही पाहतोय राग व्यक्त होत, व्यक्त होतोय तो निळा झेंडा, भगवा झेंडा.
हिरवा झेंडा आम्ही सगळं पतन करून टाकलेलं आहे. आम्हीच आमचे मारेकरी होऊन घेतले. लोकशाहीमधला आम्ही पाहतो सगळ्यात धारदार शस्त्र काय असं तर 100 आंदोलन को एक मतदान काफी है. आम्ही पाहतो का हे तुम्ही केलेली चूक सगळ्यात मोठी आहे का तुम्ही जातीवर मतदान केलेलं आहे, तुम्ही धर्मावर मतदान केलेलं आहे, तुम्ही पार्टीवर मतदान केलेलं आहे. आज शिक्षक नावाचा माणूस शिल्लक कुठं आहे? कोणी तेली शिक्षक आहे, कोणी माळी आहे, कोणी पाटील आहे, कोणी बौद्ध शिक्षक झाला, कोणी हिंदू शिक्षक झाला, कोणी मुसलमान शिक्षक झाला. आणि अशा अवस्थेत राहिलेला शिक्षक पार्टीत वाटून घेतला. शिक्षक राहिला कुठं शिल्लक? ते म्हणा ना, शेतकऱ्यासाठी मोठी म्हण प्रसिद्ध होती, इडा पिडा जाऊ दे बळीचं राज्य येऊ दे. आता या सरकारनं बळीच खतम करून टाकला, राज्य याचा विशेष संपलेला आहे. आणि शेतकऱ्यामध्ये तसंच झालेलं आहे. तोही शेतकरी सगळ्या जाती धर्माचे झेंडे घ्यायला लागला. कधी त्याला अयोध्या बरं वाटायला लागली, कधी मंदिर महत्वाचे वाटायला लागलं, कधी मस्जिद महत्वाची वाटायला लागली, पण गावातली शाळा मात्र ओसाड ठेवलेली आहे. आम्ही ह्या धार्मिक आणि जातीय व्यवस्थेमध्ये महत्वाच्या गोष्टी दुर्लक्ष केलंय. आपण पाहतोय का कोरोना संपल्यानंतर त्या हॉस्पिटलच्या बाहेर त्या आम्ही पाहतोय त्या पायरीवर लोक मरत होते, कारण बेड उपलब्ध नव्हता, डॉक्टर उपलब्ध नव्हता. आणि कोरोना झाल्यानंतर एका नेत्यानं म्हटलं का मस्जिदीवरचे भोंगे काढायचे. पण 20 वर्ष आम्ही 2 वर्षात कोरोनानं हाहाकार करून टाकला. म्हटलं नेता येईन आणि बोंबलं का आरोग्य केंद्र चांगले करायचे आहे, हॉस्पिटल आम्हाला वाढवायचे आहे, आमचं बजेट आरोग्यावर जास्त खर्च करायचा आहे, असे म्हणणारा नेता सापडला नाही. पण भोंगा कमी करणारा नेता मात्र या देशाला भेटला. हे सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. लक्षात घ्या, जिथं आग लागतं तिथं आग लावण्याचं काम आजकाल राजकारणी लोक करत आहे. आणि म्हणून जे कायदे रद्द केले APMCचे पंजाबच्या शेतकऱ्यानं, त्यामध्ये अदानी अंबानीचा सगळ्यात मोठा हिस्सा होता, कारण त्यांना सगळ्या तालुक्यामध्ये गोडाऊन बांधायचे होते. सगळ्या मार्केट कमिट्या रद्द करून आम्ही पाहतोय त्या सगळ्या मार्केट कमिटीवर प्रायव्हेट मार्केट कमिट्या उभ्या करून सगळा माल आम्ही पाहतोय धीरे धीरे खरेदी करून आम्ही असलेली यंत्रणा पूर्ण कोलॅप्स करायची होती. तिथं अदानी अंबानीचा खेळ पंजाबच्या शेतकऱ्यांना चालू दिला नाही. आता या सगळ्या उद्योगपत्यांची नजर दोन क्षेत्राकडे आहे. एक क्षेत्र आहे आरोग्याचं आणि दुसरं आहे शिक्षणाचं. पहिले जातीमुळं ऍडमिशन भेटायचं नाही, शिक्षण भेटायचं नाही, आता पैशामुळं चांगलं शिक्षण भेटत नाही. पण कुठेही संताप नाही, राग नाही, द्वेष नाही. आता पुढं मागं आम्हाला काही नवल वाटणार नाही. एक अमरावती विभागाची 200 एकरावर अदानी अंबानीची शाळा सुरू होईल.
हे तुमच्या सगळ्या सिस्टीम कोलॅप्स करून टाकन, सगळं संपून टाकन. आजही धारावीमध्ये, मुंबईच्या धारावीमध्ये सगळं झोपडपट्टीचं मूल्यांकन आम्ही निर्मूलन करणार आहोत आणि मोठे बंगले बांधून देणार आहोत. म्हणून आम्ही पाहतोय मुंबईतल्या 34,000 हेक्टर जागेपैकी 2,000 हेक्टरवर अदानी अंबानीच्या हातात जाण्याचा व्यवस्थित घाट घातला आहे. जिथं पैसा आहे तिथं तुमचं नियंत्रण संपलेलं आहे, कारण तुमच्या टाळक्यामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये व्यवस्थित चाक घालून टाकल्यामुळं तुम्हाला हे प्रश्न फार महत्त्वाचे वाटत नाही. कारण आम्ही पाहतोय आखरी आपण पाहतो का आफूसारखे, म्हणजे ते म्हणतं ना कापुरासारखे पेटतं लोक धर्म आणि जातीसाठी, तशी एक व्यवस्था येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून धीरे धीरे 15 मार्चचा शासन निर्णय असेल, अनेक गोष्टी असणार. काही एवढा मोठा शासन निर्णय निघताना 2024चा शासन निर्णय आज त्याची तहेलका होतं, आज त्याचा आम्ही पाहतोय प्रचंड राग व्यक्त केला जातं. पण एवढा मोठा हा धोरणात्मक निर्णय हा या पुऱ्या महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राला कलंटी मारणारा आहे. किमान संघटनेला विचारावं, किमान 14 शिक्षकाला विचारावं, एवढंही साधं सरकार करू शकलं नाही, हे मोठं दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून मला असं वाटतं का एकंदरीत आम्ही जो काही याच्यामध्ये आम्ही भाग घेण्याचा प्रयत्न करतो आहे का शेतकऱ्याच्या मुलाला भावही भेटणार नाही, आरोग्याच्या हॉस्पिटलमध्ये जाणार तर तिथं उपचारही होणार नाही, आणि असलं नसलं शिक्षणाची व्यवस्था जर मोडत असेल तर मी सांगतोय का भावात नसणारा, म्हणजे ज्याला भाव भेटत नाही त्याला सुद्धा शिक्षणात वाव भेटणार नाही. अशा अवस्थेमध्ये ही लढाई आम्हाला खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यासाठी लढावं लागेल. शिक्षक हा नंतरचा विषय आहे, शिक्षण पहिले वाचवावं लागेल, याच्यासाठी आम्ही तयार करावं लागेल, व्हावं लागेल. आम्ही जर शिक्षण जर वाचवलं नाही, या गरिबाचं शिक्षण जर वाचवता नाही आलं तर शिक्षक लई दूरची गोष्ट आहे. कारण आपण पाहतो का हे शिक्षण वाचवण्यासाठी आम्ही मूठ बांधली पाहिजे. हे शिक्षण वाचवण्यासाठी, त्याला मराठी म्हणा हिंदी म्हणा, मी त्याच्यात भावनेत काही जाणार नाही, पण शिक्षण कसं वाचवता येईल ते फार महत्त्वाचं आहे. आणि मग त्यासाठी आम्ही एकत्र होणं गरजेचं आहे. आम्ही आमच्या पगाराच्या लढाईसोबत खरी लढाई जर लढायची असेल तर ते शिक्षणाची लढावं लागेल आणि अशा पद्धतीनं आम्हाला समोर जावं लागणार आहे. कारण ती आखरी जमिनीवरच्या माणसाची, कष्ट करणाऱ्या माणसाची आहे, तो कुठल्याही जातीचा असू द्या, त्याच्या वेदनासारख्या आहे. आणि मग हे सरकार जर नमाचं असेल तर मी नेहमी सांगत असतोय का सोन्या चांदीचा देव त्याले चोराचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, राजकारणी देव त्याले मताचं भेव. आणि मग राजकारणी देवाला जर तुम्हाला घाबरवायचं असेल तर ते मतानं जास्त घाबरतं.
हे उठावापेक्षा मत महत्वाचं असतं, कारण आता राज्य आहे आणि मग या सगळ्या अवस्थेमध्ये आम्ही तिथं सांगितलं पाहिजे, एक पाटी लावून ठेवली पाहिजे प्रत्येक. मला वाटतं हे आंदोलन आजपासून आपण जाहीर केलं पाहिजे. 15 मार्च 2024चा शासन निर्णय जर मागं घेतला नाही तर आम्ही तुम्हाला कोणत्याही निवडणुकीत मतं मारणार नाही. एवढी जरी पाटी तुमच्या दरवाजावर, शाळेवर, घरावर जर लिहिली तर मी सांगतोय बच्चू कडूची गरज पडणार नाही, सरकार नमल्याशिवाय राहणार नाही. पण ते केलं पाहिजे ना. काय होतंय, एक एवढीशी पाटी झेंडा आपल्या ब्लॉक तयार करा आणि लिहा, तिथं सुरुवात करा. आणि मग ही जर लाठी सुरू केली तर मी सांगतोय सरकार ह्या जेव्हा न्यूज होईल का आता शिक्षकांचा निर्धार, आणि जर 15 मार्च आणि अशा प्रकारचे शासन निर्णय जर निघत असेल तर शिक्षक मतदारसंघच नाही तर येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभेला आम्ही तुम्हाला मत मारणार. एवढं जरी म्हटलं, मी सांगतोय काही करायची गरज नाही, कोई आंदोलन करने की जरूरत नाही. का होतं, हे राजकारणी देव आहे, हे तुमच्या तुमच्या डोक्यात काय घालायचं ते घालून टाकलंय, पण तुम्ही रिॲक्शन जर दिल्या नाही, तुमने जो भेजा था मंत्र वो हम लेने वाले नहीं, हमारा मंत्र आपको लेना पड़ेगा. त्याच्यावर जर रिॲक्शन तुम्ही दिल्या तर मी सांगतोय, मला माहित आहे, मी राजकारणीच होतोय, 20 वर्ष काम करतोय. गावातल्या एका माणसानं जेव्हा लिहिलं का बच्चू कडूला मी मत मारत नाही जेथपर्यंत बच्चू कडू आमच्या गावातला हा रस्ता करत नाही, म्हणलं ये तो साला दमदार आदमी है, इसने अगर आग लगा दी तो अपना वांदा हो जाएगा. मी पहिले तिथं चाललं गेलो आणि त्याचा रस्ता करून टाकला. एवढी किंमत त्या एका पाटीवर होती, त्याने टाकले ते. आता सोशल मीडिया आहे, आप सब पत्रकार हो गए हो. आणि आम्ही पाहतोय आता आता हा थोडा मीडिया आपल्यासोबत आहे. तुम्ही साधी गोष्ट सांगतोय, काश्मीरमधली घटना झाली, 28 लोक मरण पावले, 2000 पर्यटक तिथे होते, तिथे एकही शिपाई का नव्हता? का नव्हता एकही शिपाई? ज्या काश्मीरमध्ये 5-5 2-2 किलोमीटरवर 4-4 शिपाई ठेवल्या जातं, तिथं एकही शिपाई का ठेवल्या गेला नाही? आणि मग ठेवला नाही हापर्यंत ठीक आहे, चूक कबूल केली इथपर्यंत ठीक आहे, मीडियानं का दाखवली नाही विचारा मीडियाला. एका टीव्ही चॅनलवर ब्रेकिंग नाही, हे सगळं ताब्यात घेतलेलं आहे. जसं पुतीन राज्य करतं ना, त्या धर्तीवर सरकार जात आहे. हम करे सो कायदा, कोई चिल्लाने की जरूरत नहीं, तो चिल्लाएंगे तो गिरा देंगे.
EVM machine आहेच त्यांच्याजवळ, लागन तेवढे मतं चोरता येते त्यांना. म्हणजे मतं चोरणारी टोळी मी पहिल्यांदा देशात आयुष्यात पाहतोय. पैसे चोरणारे पाहिले पण मतं चोरणारे माणसं निघाले. आणि या सगळ्या व्यवस्थेला तुम्हाला आम्हाला खऱ्या अर्थानं समोर जावं लागेल. मला वाटते इथून जर सुरुवात केली तर अजय भाऊ तुम्ही सुरुवात करून द्या, एक व्यवस्थित चांगल्या पद्धतीने लिहा आणि आपापल्या घरावर जर लिहिणं सुरू केलं ना, 15 मार्च मी सांगतोय कोणाचंही निवेदन न घेता ही चळवळ. किती शिक्षक असेल वर्धा जिल्ह्यामध्ये? हा, 5000 म्हणजे 4 होती, 4 पंच 20,000. आणि शिक्षक फक्त 4 मतापुरता मर्यादित नाही. मी सांगतोय आम्हाला जेवढं काम जमत नाही तेवढं तुम्ही काम करू शकता या क्षेत्रामध्ये. आणि तुम्ही सरळ सरळ तुम्ही सांगितलं पाहिजे एक व्हिडिओ तयार करून का माझ्या घरचे 4 आहेच आणि 5000 शिक्षक आहेच. 5000 शिक्षक हे घरासहित तर 20,000 आम्ही पाहतोय करणारच आहे. आणि 20,000 लोकांना पुन्हा जर 5-5 केले तर 5 दोन्ही लाख म्हणजे 1 लाख मतदानावर प्रभाव टाकल्याशिवाय राहणार नाही. एवढं जरी लिहिलं तर हा प्रयोग मला वाटते वर्धेतून आपण केला पाहिजे. ज्या दिवशी पाटी लावाल त्या दिवशी बच्चू कडू ते पाटी लावाले उद्घाटन करायला आल्याशिवाय राहणार नाही. एवढं नक्की. एक नवीन सुरुवात आपण करू, एक नवीन आंदोलनाची सुरुवात करू. घर बैठे आंदोलन सुरू कर सकता है. आणि मग याची आपण एक नवीन सुरुवात केली पाहिजे अशी अपेक्षा करतोय. बराच वेळ झाला, मला अजून 2 बैठकी आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचं खास करून अभिनंदन करतोय. मी नेहमी म्हणत असतोय का शिक्षक संघटनेच्या मागण्या करत असताना पहिले 4-5 मागण्या ह्या विद्यार्थ्यांच्याच केल्या पाहिजे. पहिल्या मागणीचं स्थान हे विद्यार्थ्याचंच असलं पाहिजे. मग आपले कार्यक्रमही सुद्धा 10 कार्यक्रमातून 2 कार्यक्रम हे विद्यार्थ्यांसाठी असले पाहिजे. आणि म्हणून आम्ही सुरुवात केली होती. माझे जे प्राथमिक शिक्षक संघटना सुरू झाल्या त्यांनी पहिले 3 मागण्या विद्यार्थ्यांच्या टाकल्या आणि मग मागण्या त्यांना आपल्या सुरू केल्या. ही एक नैतिकतेचा विषय आहे. कारण आम्ही जर नैतिकता सोडली आणि आम्ही आमच्याच पुरतं वागायला लागलो तर सरकार सरकारापुरतंच वागेल ना, सरकार कुठे तुमच्यासाठी उभं राहणार आहे. म्हणून त्यांना नैतिकतेचे धडे द्यायचे असेल तर आमची नैतिकता सुद्धा त्याच ताकदीनं समोर येणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आणि निश्चितच या शिक्षण क्षेत्रामध्ये आपण अतिशय मजबूतीनं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम, एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटेल अशा पद्धतीचं काम या संघटनेतून केल्याशिवाय राहणार नाही अशी हमी देतो आणि इथे हे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय MAHARSHTRA.